सगळं लावून ठेवलंय मग मीठ मसाला. आता जरा चपात्या करते, खूप वाजले. आणि काय, मी ना फक्त फिरायला जात नाही, हा मी कामं सुद्धा करते. कामं करायला माझं कोणी येत नाही, मला करावी लागतात. त्याच्यातून मी वेळ काढून व्हिडिओ बनवते. तर या जेवायला.
काय बनवता तुम्ही काकी आज?
आज माझ्याकडे आहे मुशीचं सुकं केलेलं आहे, कोळंबीचं सार केलेलं आहे, रावस फ्राय,
ओके. तो बघा तिथून कसा ओरडतो आहे, म्हणजे त्याला खूप क्युरिओसिटी झाली की काय जेवायला बनवलंय.
रावस बोंबील. आम्ही आज बोंबील बनवणार आहे, बोंबील फ्राय, रावस.
अच्छा, मग तुम्ही तुमच्या ह्यांना फॉलोअर्सला, फ्रेंड्सला जेवायला बनवला की नाही?
या जेवायला, नो प्रॉब्लेम. आपण तयारीतच असतो नेहमी.
<laughs>
आपल्याकडे कधी कोण आलं उपाशी जाणार नाही. आपल्याकडे रेडी पद्धतीत असतं सगळं काही. ॲक्च्युली पीठ झालंय नरम खूप आणि मी खूप उशिरा करायला घेतलं चपात्या. ॲक्च्युली सुट्टीचा सगळा परिणाम आहे हा. सुट्टी पडल्यापासून ना माझा काय टाइम टेबलच राहिला नाही. उठायचा, जेवण बनवायचं, काय आता वाजले किती आहे. आम्ही या सुट्टीमध्ये आम्हाला 2 काय वाजतात, 2:30-3 जेवायला वाजतात. पण रेग्युलरमध्ये मला 1:30 वाजेपर्यंत, आम्ही 1-1:30 वाजेपर्यंत जेवून घेतो. पण आता काय सुट्टी आहे ना गाईस, तर थोडीशी मज्जा, फिरायचं असतं, इकडे तिकडे जायचं असतं. रात्री मी 3-2:30 वाजेपर्यंत आम्ही लोक हाऊजी खेळत बसतो. मग सकाळी नवऱ्याने सांगितलं सुट्टी आहे तोपर्यंत मजा करून घे, डब्याला सुट्टी आहे, डब्याला आराम आहे, ते घरी येतात जेवायला. मग गाईस तुम्हाला तर माहिती आहे, ओरडतात, त्यांना आवडत नाही फोटो फोटो काढलेलं. पण मी अशी आहे की त्यांना मध्ये मध्ये घेतच असते. अरे त्यांचं पण वय झालं ना, थोडंसं त्यांना पण एन्जॉय पाहिजे की नाही. एन्जॉय फक्त आपणच करायचा. तर गाईस अशा प्रकारे जेवण झालेलं आहे. काय केलंय काय नाही केलं ते मी तुम्हाला सांगितलं आहे. मग तुम्ही या सगळे जेवायला. बाय.
अशीच करली आणली होती, तळली अशी ताटात ठेवली आणि पण ते.
बघा मुशी बनवायला मी दाखवायला ॲक्च्युली माझ्याकडे वेळ नव्हता, त्याच्यामुळे मी बनवलं नाही. सकाळी थोडे पाहुणे होते, त्यांना नाश्ता वगैरे केला.
काकी नॅचरली बोला, नॅचरली बोला, जसं की तुम्ही एकटे बोलता, नॅचरली बोला, असं नका बोला.
ठीक आहे, एकटं तर बोलू शकत नाही.
हा बोला आता.
माझं ना अर्ध जेवण झालंय. मी कोळंबीचं सार केलंय आणि मुशीचं तर सुकं केलं आहे, चपात्या बनवायला घेतल्या आहेत, भात वगैरे झालेला आहे. आता ह्याचे पप्पा येतील जेवायला. आणि आज मला खूप कंटाळा आलाय. ॲक्च्युली सुट्टी असली की मला जेवण करायचा खूप कंटाळा येतो, पण काय आहे, मला करावाच लागणार आहे. इथे बघा माझा प्रिन्स, त्याला मम्मा जेवायला दे, जेवायला दे.
बाबू हाय बोल.
टीव्ही मोबाईल बघायला लागलेला आहे. ते सासूबाईला पण कामाला लावलेलं आहे, कारण की उशीर झाला आहे म्हणून सासूबाई.
थांबा.
तर ना सकाळी आम्ही मुशी आणि तुम्ही तर बघितलं असेल, मी मुशीचं सुकं केलं होतं, चपात्या आणि रावस केले होते, बोंबील तळलेले. तर ॲक्च्युली माझ्याकडे थोडे बाजूला म्हणजे माझे जे बाजूचे नेबर आहेत त्यांना मी काही केलं तर मी पाठवून देते, कारण की त्यांना आवडतं माझ्या हातातलं. तर मग संध्याकाळी आमचं असं ठरलं की आपण आज संध्याकाळी जेवायला बाहेर जाऊया. तर मी बोलली ठीक आहे. तेव्हा मग आम्ही मिस्टरांना मी विचारलं की कुठे जायचं आहे, तर ते बोलले की चल तुला मी सांगतो नंतर. तर मी बोलली ठीक आहे. त्याच्या आधी मला हळदीकुंकाला जायचं होतं, मग मी हळदीकुंकाला गेली. मग तिथून मी आल्यानंतर मिस्टर मला बोलले की चल गाडीवरती बस, आपल्याला जायचं आहे. मी गाडीवर बसली, गाडी दादरच्या ठिकाणी निघाली. तर मी माझ्या नवऱ्याला बोलली मला माहिती आहे तू कुठे नेतोस. तर तो बोलला कुठे? तर मी बोलली सायन कोळीवाडा. स्वामी समर्थ, समर्थांची कृपा तुमची लागली द्यावी. तर मी चाललेली आहे सायन कोळीवाडा ॲक्च्युली जेवायला. ते तुम्हाला बघायला भेटेलच लवकर. तर आता सध्या मी दादरला आहे. तिथून मी पुढचा ब्लॉग टाकेन, मला नक्कीच बघायला मिळेल. मग भेटूया आपण.
हो दादा, तू काय चाललं?
आपण चाललो आहोत माहीम.
आई काय असतलं?
आता ते तुम्हाला थोड्या वेळात कळेलच.
हो का?
हो,
चला जाऊ, बिगी बिगी जाऊ.
येस, जाऊया आपण आता. आज संडे आहे ना, तर संडेचा थोडासा पोटाला आपल्या आराम नको आहे, काहीतरी थोडंसं स्ट्रॉंग हेल्दी हेल्दी खायला जाऊया. ॲक्च्युली मी आली आहे सरून आणि हा जो रोड आहे हा दादरचा जो भाजी मार्केट आहे तिथून जातो आणि हा बांद्रा साईडला जातो. तर इथेच आहे ते. सरळ दोन्ही बाजून येऊ शकता. आता आपल्याला इथेच जायचं आहे. इथूनच त्याची एंट्री आहे, पण बंद आहे वाटतं. हे बंद आहे लाईट. बघूया पुढे. छानसा समुद्राचा आनंद घेत आपल्याला जेवायचं. जरा गाडी पार्किंग करतोय.
तिकडे बघूया,
नको बाळा, जेवूया आणि मग फिरूया.
तिकडे बघूया.
ॲक्च्युली ना हे बचत गटाचं आहे. म्हणजे सगळ्यांचे ना, सगळ्या महिलांचे वेगवेगळे गट आहेत. माझे मिस्टर प्रिन्स. तर हे सगळे ॲक्च्युली हा जो सगळं पूर्ण समुद्र आहे, समुद्राच्या बाजूलाच आहे ना कट्टा आहे. त्या कट्ट्याच्या साईडला जी जागा आहे तिथे ना महिला बचत गट, अशा ज्या महिला आहेत त्यांचं जे बचत गट आहे त्यांनी त्या बचत गटानुसार सगळ्यांचे गट आहे. ते तुम्ही बघता लिहिलेले जे बोर्ड आहेत ते वेगवेगळ्या महिला बचत गटाचे आहेत आणि तसे वेगवेगळे स्टॉल आहेत. तर आम्ही ॲक्च्युली खरं सांगायचं ना तर मी ज्या स्टॉलवर गेलेली
सुंदर अशी क्रॅब तांदळाची भाकरी, सारण.
त्या स्टॉलवरती ठीक होतं, ठीक.
माझे बोंबील अजून येत आहे.
ॲक्च्युली कसं मी सकाळी बोंबील असे कडक केलेले आणि तिथे आम्हाला बोंबील थोडेसे असे नरम असे मिळाले आणि आपली एक इच्छा असते की बोंबील कसे कुरकुरीतच खायला छान लागतात.
घे प्रिन्सला थोडाफार येईल. सुंदर असे क्रॅब
तर मग मी पाठवले ते परत आणि मग परत ते आम्ही कुरकुरीत करून घेतले. तर ही आहे कोळंबी फ्राय, ही माझ्या लेकाला आवडते म्हणून.
प्रॉन्स छान आहे.
आणि
काय रे? थांबा दे.
बघू शकता 7-8 पीस होते ते कोळंबीचे. त्याच्यानंतर ही भाकरी आहे आणि हे बोंबील आहेत. बोंबील, कोळंबी फ्राय, बोंबील आणि भाकरी. चेडवाने मारला मी ताव खेकड्यावर आणि कोळंबीवर, आणि नवऱ्याने पण मारलाय ताव कोळंबीवरती. नवऱ्याने कोळंबीवर ताव मारलाय, लेकाने खेकड्यावर मारलाय आणि मी ताव मारला आहे बोंबीलवरती.
बोंबीलवर मारलाय तिने.
तर असा पोटभर माझा डिनर झालेला आहे.
तर आहे सरळचा रस्ता,
आता आम्ही निघालो आहोत गाईज घरी. घरी जाऊन ॲक्च्युली मला एवढी झोप येते ना की घरी जाऊन काम करायची पण इच्छा नाही आहे.
आपल्याला सरळ जायचं. ॲक्च्युली मी दादरवरून आली आहे.
मी मिस्टरांना सांगितलं, बाबा घरी जाऊन तू आता अंथरूण वगैरे घालायचं, मी आता काही करू शकत नाही, जाम झाली मी, फुल जाम झाली आहे.
तिथून टर्न मारल्यावरती आपल्याला माहीमला सरळ जायचंय.
अक्षरशः मला बोलायची पण
बघू शकता
काय बोलतात ताकद नाही आहे.
मिस्टर माझे गाडी चालवत आहेत, मी बसलाय पुढे.
तर guys bye, good night, sweet dream. तर गाईज आता आम्ही घरी आलो आहोत. मी बस झोपली, अंथरूण पकडलं पहिलं, चेंज केलं आणि अंथरूण पकडलं. तर आता वाजलेत बरोबर 11:45 आणि सकाळी मला परत 4ला उठायचं आहे. तर guys bye, good night, sweet dream.